LadkiBahinYojana नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या सर्व लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. खूप दिवसापासून महिलाच्या मनात प्रश्न होता की नोव्हेंबरचे पैसे का आले नाहीत, तर याचं उत्तर पैसे जमा होण्याची तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या राज्यात आचारसंहिता आहे, ते असल्यामुळं हप्ता जमा होण्यास वेळ लागत आहे. शासनाच्या नियमानुसार आचारसंहितेच्या काळात योजनेचे पैसे वाटप करता येत नाहीत, त्यामुळे ते पैसे थांबवले होते. तर पैसे कधी मिळणार? तर आत्ता जी आरनुसार नि मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक निकालानंतर एकवीस डिसेंबरनंतर पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि खास म्हणजे आनंदाची गोष्ट लाडक्या बहिणींसाठी, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे पंधराशे पंधराशे मिळून तीन हजार रुपये
महाशय, बॅटरी लो असेल तर कृपया रिचार्ज करा.
मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींनी काळजी करण्याचं कारण नाही. पंधराशेचा तर जी आर निघाला आहे आणि डिसेंबरचे पण पंधराशे जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते भेटू शकतात. त्यामुळं काळजी नसावी. धन्यवाद.